नमस्कार, माझ्या यूट्यूब फॅमिलीला सर्वांना आज दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्या घरची देवी बघा, येडामाय घटाला बसली होती. आई राजा देव दे, सदानंदाचा देव दे, जय येडामाय जय येडामाय. ही तिचा साज सगळा, मणी, मंगळसूत्र, जोडवे, नथ, बांगड्या, चैन, पानं, सुपारी, करंडा, आरसा, कंगवा, एवढा साज आहे. माझ्या घरी दोन घटं असतात. ही देवघर आहे. आज देवाची पूजा केली. 9 दिवस पूजा करत नाहीत. ही सरस्वती माता, जय महासरस्वती, जय महातुळजा भवानी माता, जय महा येडेश्वरी माता. आज आता शिलंगण खेळायला जाती देवी. संध्याकाळी शिलंगण खेळून आली की मग पडदा लावून टाकायचा, पौर्णिमे दिवशीच पुन्हा काढायचा. बघा माझी भोळी भक्ती आहे. आई राजा उद उद, आई राजा उद उद, येडेश्वरीचा उद उद, तुळजाभवानीचा उद उद, देवताळच्या आईचा उद उद. बोल भवानी माते की जय. येडामाय जय येडामाय जय येडामाय.
माझी भोळी भक्ती तुम्हाला आवडली तर मला कमेंट करून सांगा. ही माझी येडामाय माझ्या काळजात आहे. ऐ राजा उद उद, ऐ राजा उद उद, ऐ राजा उद उद, ऐ राजा उद. आणि माझ्या घरी रोज नागिलीच्या पानाची माळा, एक पान रोज वाढवायचं. मला सगळं आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ऐ राजा उद उद.